होईल हे सगळं। मी आज बैल चारत आहे। हे माझी गाय राधा, हे माझा बैल, तो एक माझा बैल। होली बदमाश आहे राधा। लोकांच्या शेतात जाते, लोक ह्या शेतात का नाही ते चोरून जाते, लपून जाते। आणि लोक करायला विसरू नका बरं। जय जवान जय किसान दादा, सपोर्ट करा मला, तुमच्या गरीब भावाला दादा, शेतकरी भावाला सपोर्ट करा दादा। तुमचा शेतकरी भाऊ लय दुःख हो दादा। आता शेतातून आलो आहे, शेतातून आलो, गरीबाचा हसा पान तर गरीबाला यूट्यूब सोडावं लागेल दादा। सकाळमुळे मी सकाळी 9 वाजता, 9-10 वाजता जेवण केलं होतं। आता मी जेवण केलं नाही, मी शेतातून काम करून आलो। <coughs> मी चल म्हटलं, पहिलं म्हटलं सोडून घेऊ म्हटलं। आता चारायला आलो दादा मी। दादा संडे आहे दादा, सुट्टी असन दादा तुम्हाला, नोकरीवर राहत असान, नोकरीवर असान दादा, तुम्ही शहरात राहत असान, आम्ही ते खेडेगावात राहतो दादा। आम्हाला नोकरी गिकरीचं काही घेणं नाही दादा, आम्ही खेडेगावात राहतो दादा। आणि आपलं हेच एकच उदाय आहे दादा आपल्याला न कारणामुळे सांगत आहे दादा आम्ही। सपोर्ट करा हो मला, सपोर्ट करा दादा। अशी गत आहे हो आमच्या वावराची। हे पहा, इथं पाणी दिसते साचलं तुम्हाला। पाणी नाही आहे, महिना झाला आमच्याकडे पाणी नाही आहे, पण हे गावातलं पाणी रस्त्यावर येते आमच्या गावात, शाळेत इच्छा वावराच्या। पाहून घ्या, गावातलं पाणी येऊन राहिलं. पाहो दादा, दाखवतो तुम्हाला. सुधारणा नाही आहे आमच्या दिलालपुरात। दिलालपूर अमरावती जिल्ह्यातलं चांदूर बाजार तालुक्यातलं एक छोटंसं गाव आहे, 200-250 लोकांचं गाव आहे. हे बघा, हा रस्ता पाहून घ्या, हा गावातला रस्ता आहे, आमच्या गावातून वावरात जाते. हे जो रस्ता आहे पाहून घ्या. हा, हे बघा, इथं बैल असे फसते हो, असे फसते, असे फसते, काय सांगू तुम्हाला मी. कधी कधी असं वाटते, अहो, बैल कधी कधी दोन बैलाचा काय सांगू, तंगडा मोडला दोन बैलाचा. हे पहा, हे पहा पाणी, बरसात पाणी आहे दादा, पाहून घ्या. आणि सल्ला सल्ला वास येते दादा, बम काय कोणीच नसते कोणाचं. बिन बरसात म्हटलं, आता सूर्य मुतून राहिला, पाहून घ्या, सूर्य मुतून राहिला दादा. लाईक करायला विसरू नका दादा, चॅनलला सबस्क्राईब करा बरं, तुमचा सपोर्ट लय महत्त्वाचा आहे बरं. आपण कुठून बोलत आहात? संडे आहे दादा, आज सुट्टीचा दिवस आहे, बरोबर नाही का? तर मग संडे आहे, सुट्टीचा दिवस, तर सांगा बाबा, आपण कुठून कुठून बोलत आहात?
मी अमरावती जिल्ह्यातला एका तालुक्यामधला 2-2.5 किलोमीटर माझं गाव आहे. दिलालपूर म्हणून एक गाव आहे माझं. 200-250 लोकांचं गाव आहे दादा. तिथं राहतो दादा. एकच हुदा आहे आम्हाला, वावरात जायचं, बैल चाराचं. तुम्ही तर नोकरीवर असाल दादा. पाहिला दादा तुम्ही रस्ता आमचा? रस्ता पाहिला का दादा? पाहून घ्या दादा, रस्ता पाहून घ्या हो. काहीच नाही, मग सांगतो तुम्हाला, एवढी फजिती आहे हो आमची, एवढी फजिती आहे सांगतो. कोणता आमदार नाही, खासदार नाही दादा. आता इलेक्शन आहे हो, तर इलेक्शन आमदार खासदार काय म्हणे, एक आमदार आलता आमच्या इकडे, म्हणे देतो म्हणे रस्ते करून. राजो काही नाही हो, झोपला राजो तो, देत नाही करून. हां, फक्त इलेक्शनच्या वेळेस मतं मागायला येते दादा. लोकांपर्यंत माया व्हिडिओ शेअर करायचा दादा, सांगतो तुम्हाला मी, पुरी रियालिटी दाखवतो मी तुम्हाला. आणि तुम्ही सपोर्ट नाही करत दादा मला, मग सपोर्ट नाही करत त्याच्यापेक्षा मग यूट्यूब सोडतो मग दादा मी आता. मग काय प्रयत्न एवढा करून मी मला फळ मिळत नाही दादा, तर मग काय कामाचं? बरोबर.